दोन हजार एकोणीसचं साल महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं होतं. तेव्हा मुख्यमंत्री कोण होणार यावरून उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांच्यात भांडणं चालली होती. मुख्यमंत्री पदावरून मतभेद झाल्याने उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेले व सरकार स्थापन केलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची इच्छा त्यांनी पूर्ण केली खरं, पण अडीच वर्षातच ठाकरेंचे आमदार फुटल्याने ते सरकार कोसळलं. ती वेळ होती दोन हजार एकोणीसची आणि आता वेळ आहे दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसमध्ये महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री चेहरा हा उद्धव ठाकरेंना बनायचा आहे व त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये मतभेद व्हायला सुरू झाले. नक्की विषय काय झाला आपण जाणून घेऊया. जर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर कृपया विषय असा या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर विषय असा आहे, महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मतभेद असल्याचं दिसून येते. महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं तेव्हा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. तसेच मुख्यमंत्री पदाच्या अटीवरूनच उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर घेतला होता. राज्यात पुढच्या दोन महिन्यांनी निवडणुका येत आहेत. या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे हेच किंवा ठाकरे गटाचा नेता हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असावा अशी ठाकरे गटाची आग्रही भूमिका आहे. पण काँग्रेसचा त्याला पूर्णपणे विरोध असल्याचं स्पष्ट दिसत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते prithviraj chavan यांनी तर उघडपणे यावर भूमिका सुद्धा मांडली. मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठेवून विरोधी पक्ष कधी लढत नाही. ज्या पक्षाला जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री हेच सूत्र असेल असं prithviraj chavan यांचं स्पष्टच म्हणणं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते prithviraj chavan काय म्हणतायत तर निवडणुकीला आपण समोर जातो तेव्हा कुणीही चेहरा प्रोजेक्ट करत नाही, चेहऱ्याची गरज नाही. आम्ही महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावर निवडणूक लढणार आहोत. आम्ही सध्या जाहीरनामा पूर्ण करणार आहोत, अशी काही परंपरा नाही. तसेच त्याला मान्यता मिळेल असं मला काही वाटत नाही. परंपरा अशी आहे की निवडणूक झाल्यावर ज्या पक्षाच्या जास्त जागा येतील त्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळेल. कुठल्या नेत्याला मुख्यमंत्री करायचं ते पक्षाचे नेते ठरवतात असं prithviraj chavan यांनी म्हटलंय. दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी देखील याबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. सत्ताधारी असो किंवा विरोधक, मुख्यमंत्री पदासाठी चेहरा लागतोच. काँग्रेस नेते राहुल गांधी, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात आवाज उठवलाय. उद्धव ठाकरे सातत्याने जेव्हा या देशात मोदी शाह यांच्या अत्याचार आणि अन्यायाविरुद्ध कुणी आवाज उठवत नव्हतं तेव्हा या देशात राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे सातत्याने कोणतीही पर्वा न करता बोलत होते असं संजय राऊत यांनी म्हटलंय. अशा वक्तव्यानंतर असं स्पष्ट दिसून येते की काँग्रेसला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांचा चेहरा नकोय. महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांचा विरोध असल्याने उद्धव ठाकरे यांनी मध्यंतरी थेट केंद्रात जाऊन राहुल गांधी यांची भेट घेतली होती. पण याचा फायदा कितपत होणार हे निवडणूक झाल्यावरच आपल्याला कळू शकेल. पण मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच असली तरी महाविकास आघाडीत एक गोष्ट चांगली घडत आहे, ती म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक जागांवर यश मिळवण्यासाठी महाविकास आघाडीने प्रचाराचा प्लॅन आखलाय. काँग्रेस नेत्यांचा दहा ऑगस्टपासून मराठवाडा विदर्भ दौरा सुरू होणार आहे. तर सोळा ऑगस्टला मुंबईत मेळावा असून त्या ठिकाणी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असणार आहेत. त्यानंतर वीस ऑगस्टला मुंबईत सभा असल्याने या सभेला काँग्रेस नेते राहुल गांधी हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. पण विषय असा आहे, जर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आले तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? जर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी विरोध झालाच तर ठाकरे पुन्हा युती बदलतील का? शक्यता कमी आहे, पण राजकारणात काही होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब व व्हिडिओला कृपया लाईक नक्की करा.